आणखी एक बातमी अकोल्यातून. अकोल्यात एमडी ड्रग्ज तस्करी प्रकरणाचा पर्दाफाश करण्यात आला. गौरक्षण रोड परिसरात पोलिसांनी ही मोठी कारवाई केली. दोन लाख तीस हजारांचे ड्रग्ज जप्त केलेत. दोन आरोपींना अटक केली आहे. गौरक्षण रोड परिसरात खदान पोलिसांनी मोठी कारवाई करत एमडी ड्रग्ज तस्करी प्रकरणाचा पर्दाफाश केलाय. यामध्ये दोन आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून तब्बल दोन लाख तीस हजार रुपयांचे एमडी ड्रग्ज जप्त केलं. विशेष म्हणजे अटकेत असलेल्या आरोपींपैकी एक बीएमएस बीएएमएस दुसऱ्या वर्षाचा विद्यार्थी आहे, तर या प्रकरणातील फरार आरोपी गब्बर जमादार वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता आणि पोलीस मित्र असल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. मात्र यामध्ये गब्बर जमादार हा आरोपी वंचित बहुजन आघाडीचा पदाधिकारी किंवा कार्यकर्ता नसल्याचा खुलासा वंचितनं एका पत्राद्वारे केला आहे.
सदर इसमांची चाचपणी केली, त्यांच्यावर रेड केली आणि त्यांच्याकडून प्रतिबंधित असलेलं एम डी ड्रग्ज आपण हस्तगत केलेला आहे. तो एक कमर्शियल क्वांटिटी क्वांटिटीचा असून त्याचं व एकूण वजन शेहेचाळीस ग्रॅम तीस मिलीग्राम एवढा आहे आणि त्याची मार्केट व्हॅल्यूनुसार दर ती दोन लाख तीस हजार. त्यासोबतच आरोपीकडून त्यांचे मोटरसायकल, त्यांचे मोबाईल असा इत्यादी माल जप्त करण्यात आलेला आहे. एकूण सध्या दोन आरोपी आपल्या ताब्यात आहेत, तर तिसऱ्या आरोपीचा शोध आपण घेत आहोत.